शंकराच्या पिंडीवर बेलगावी वाकून.
इकडे बघा.
नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्या चॅनलचं नाव आहे मी रोशन कोकणी. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्या गावचे आपले मित्र राहुल संदीप पाते, मुक्काम रानवडे, पोस्ट चांदोरे, तालुका माणगाव, जिल्हा रायगड यांचं आज साखरपुड्याचं कार्यक्रम आहे बोरिवली ईस्टला सहकार भवन सभागृहामध्ये. तर आपल्याला तिकडे आज जायचं आहे. तर ते आपण या व्हिडिओच्याद्वारे दाखवणार आहोत की साखरपुड्याचा कार्यक्रम कसं केलं जातं. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आता आपण सहकार भवन सभागृहामध्ये पोचलो आहोत आणि हे सभागृह कुठे आहे बोलाल तर स्वमोहन वाघ फुलपाखरू उद्यान, मागाठणे डेपोसमोर, बोरिवली ईस्ट या ठिकाणी आहे. आणि हे पहा गणपती बाप्पा. तर चला मग आता आपण आतमध्ये जाऊया. हे पाहू शकता केवढं मोठं सभागृह आहे आणि ही पहा आपले रानवडेकर मंडळी. हा प्रल्हाद भाऊ, कुठं आले तुम्ही, कशाला आले?
आम्ही साखरपुड्याला आलोय भावाच्या.
अरे वा, काय बोलायचं आहे का रे पोरांनो?
काय ना, आमच्यासाठी बघा लवकर.
सांगायला लागेल. हे सगळं विदाऊट लग्नाचे, सगळं लग्न झालं नाही यांचं, पुन्हा त्याला पोरगी पाहिजे हा. हे सगळी त्यासाठी आता बघते तिकडं. तर मित्रांनो, संध्याकाळी 6 वाजलेत आणि अजून तेवढं पब्लिक आलं नाही आहे, आता यायला सुरुवात झालंय. हे पहा आपली गावची मंडळी. सुधीर भाऊ नमस्कार. तर मित्रांनो, आता आपण स्टेजकडे जाऊया आणि येथे पाहू शकता आपण मुलीकडची मंडळी आणि मुलाकडची मंडळी, या दोन्ही मंडळी येथे उपस्थित आहेत. आणि आता साखरपुड्याच्या काही विधी होतील ते आता आपण येथे पाहूया.
साखरपुडा म्हणजे विवाह बंधनात प्रवेश करण्यापूर्वी केला जाणारा समारंभ. या समारंभाचे महत्त्व असे आहे की वधू व वर पक्षाकडील मंडळीकडून होकार आल्यानंतर हा केला जाणारा विधी आहे. वर पक्षाकडून या मुलीला दिली जाणारी सौभाग्याची पहिली भेट होय. वर पक्षाकडील सुवासिनींनी मुलीला साडी, चोळी, हिरवा चुडा, हळदी कुंकू व खणा नारळीचे ओटी भरून तिचे साखर देऊन तोंड गोड करणे याला साखरपुडा असे म्हणतात. साखरपुड्याच्या विधीसाठी लागणारं साहित्य म्हणजे पाट, पाटावरती आसन, समई, निरंजन, घंटी, 2 तांब्यांची भांडी, 2 तामणे, टोपी, गंध, अष्टगंध, अक्षदा, हळद, पिंजर, गुलाल, फुले, दुर्वा, गुळ खोबरे, उदबत्त्या, वातीसाठी कापूस, तेल, तूप आणि विड्यासाठी 50 पाने हे सर्व साहित्य लागतं. आणि ते साहित्य सर्व साहित्य आपण आता इथे मंडळी लावून घेत आहेत. आता आपण येथे पाहू शकता की नवरा मुलाकडून आलेले साहित्य, साडी म्हणा, मिठाई म्हणा, हे सर्व वस्तू नेण्यासाठी मुलीकडून एक महिला आलेल्या आहेत आणि येथे सर्वप्रथम त्या इथे नाव घेतील. नाव घ्यायचं आहे.
शंकराच्या पिंडीवर बेल जाते कापूस,
नाव घेऊन झाल्यानंतर आपल्या गावच्या म्हणजेच मुलाकडून आलेल्या 5 सुवासिनी हे जे काही मुलाकडून आलेले साहित्य म्हणजे साडी म्हणा, मिठाई, हे सर्व साहित्य हे नवरीकडील महिलांकडे देत आहेत आणि हीच साडी घालून नवरी मुलीला नटवली जाते.
इथे आपण पाहू शकता की दोन्ही पत्रिका, नवऱ्याकडची पत्रिका आणि नवरीकडची पत्रिका, यांना दोन्ही पत्रिकेंना हळदी कुंकू लावून त्याचे पूजन, त्या पत्रिकेंचे पूजन केले जात आहे. आता दोन्ही पक्षातील मंडळींचं बोलणं चालणं होईल.
बाकी तसं काय नाही ना, म्हणजे आता सगळं ठरलेलं आहे ना, लवकर झालेलं आहे. असं काय म्हणजे आपला गाववाल्यांना विचार, त्या लग्नामध्ये असं नको व्हायला, तुम्ही काय विचारलं नाही आणि काय नाही असं नको व्हायला. आता ठरल्यानंतर मग आम्ही गावामध्ये काय काय बोलू, काय हो हो हा नाही, विघ्नाचा प्रश्नच नाही. नाही नाही, विघ्न व्हायचा प्रश्नच येत नाही, पण आपला काय रीतिरिवाज आहे त्याप्रमाणे आपला विचार आहे.
आता आपण नवरदेवांकडे जाऊया, नवरदेव काय बोलते ते पाहूया. काय नवरदेव? आणि हे भाऊ आहेत त्यांचे, हे बघा काले. हे पाहू शकता आपण, दोन्ही पक्षातील मंडळी आले आहे, त्यामुळे हे हॉल भरला आहे आणि या हॉलला सुद्धा शोभा आली आहे. हा बोल, राग दाखव ना इकडे या. राहुल बाकी हिरोच वाटतो या.
एक नंबर. पाते पाते ना.
ते काय घातलंय दाखव जरा,
मला आहे आमची
कसली माला आहे?
मला ती आता शो शाईन नवीन मोत्यांची नवीन माला.
मोत्यांची मोत्यांची माला, really diamond, out of India माल.
बाहेरचा दुबईचा माला वाटतं,
ना एकदम मला.
मलाडवर ना घेतले. एक मंडळींकडे फेरफटका मारून पाहूया.
बरं आहे ना? अबू झोपलाय?
महाराज, हे महाराज आहेत हा, महाराज आणि बुवाजी. नमस्कार. हे मोठे महाराज, हे पकोजवाले महाराज, हे सुदेश महाराज, हे पकोजवाले बुवाजी आहेत, ते पण बुवाजीच आहेत.
तुम्ही ह्यांच्यावर त्यांच्यावर कॉन्सन्ट्रेशन करा, त्यांच्यावर.
कोकणी व्हिडिओ यूट्यूब. कुणबी आहे पण तो किलोरी कुणबी. हे नवरदेव यजमानी, हे यजमानी आहेत.
हे आमचे संदेश महाराज.
रामकृष्ण हरी, हरिओम.
रामकृष्ण हरी. हे आता आपण पाहू शकता की नवरा मुलगा आणि नवरी मुलगी दोन्हीही आता स्टेजवरती आलेले आहेत. नवरा खास नवरीसाठी ही हिरवी साडी घेऊन येतो, जी ती साडी नवरी मुलगी पेरून त्या दिवशी इथे ज्या विडे मांडले आहेत, ही जी काही विधी आहेत त्या विधीसाठी नवरा आणि नवरी दोन्हीही इथे पाया पडतात आणि इथे देवाच्या नावाने विडे मांडले जातात. आणि ही सर्व विधी झाल्यानंतर हे सर्व विडे आपल्या गावातील मंडळींना वाटले जातात. आता नवरा मुलगा आणि नवरी मुलगी यांना दोघांनाही कुंकू लावून ओवाळली जाईल. या सर्व विधी झाल्यानंतर नवरा आणि नवरी मुलगी हे एक दुसऱ्याला आता अंगठी घालतील.
इथे आपण पाहू शकता नवरा मुलगा आणि नवरी मुलगी यांनी एक दुसऱ्याला अंगोठी घातलेली आहे. अंगोठी घालून झाल्यानंतर एक दुसऱ्याला मिठाई भरवली जाते आणि त्यामुळं आपण असं समजलं जाते की साखरपुडा झाला आहे. साखरपुडा झाला म्हणजे दोघांचं लग्न फिक्स झाला आणि लग्न काही दिवसांनी होणार आहे असं आपण समजलं जातं. आणि या सर्व विधी झाल्यानंतर नवरा आणि नवरी आपल्या घरच्या नातेवाईकांचा आशीर्वाद घेतात आणि आपल्या नवीन संसाराला सुरुवात करत असतात. तर मित्रांनो, साखरपुड्याचा कार्यक्रम झालेला आहे आणि आता आपण मंडळींकडे फेरफटका मारूया.
साखरपुडा सक्सेसफुल, सक्सेसफुल ना?
105 ठेव.
साखरपुडा सक्सेसफुल झालेला आहे.
सक्सेस झाला ना आता.
साखरपुडा सक्सेसफुल. हे सर्व गावचे पब्लिक आहे रानवडे, रानवड्याचा पब्लिक सगळा. हे बिना लग्नाचे सगळ्या बिना लग्नाचे पोरी शोधायला आले.
झालेले हो सदस्य गावातले.
बघा विचार करतात पोरी भेटत नाही ना, हे बघा.
हे पहा, नवरदेव आलेले आहेत सर्व आपल्या मित्रांना भेटण्यासाठी आणि सर्व मित्रांनी त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिलेल्या आहेत. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. आणि जाता जाता न कळत काही बोलता बोलता चुकलं असेल तर माफी असावी. आणि हो, आपण आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत नमस्कार.